आर्णी येथील शासकीय कंत्राटदार आणि सामाजिक कार्यकर्ते विश्वजित डेरे यांच्या कन्या कुमारी प्रांजल डेरे पाच सुवर्णपदकाची मानकरी ठरली आहे. अभियांत्रिकीच्या विविध सर्व शाखामधनं गुणवत्ता प्राप्त करत कुमारी प्रांजल विश्वजित डेरे हिनं तब्बल पाच सुवर्णपदकं पटकावली आहे. प्रांजल हिनं अमरावती येथील Professor Ram Meghe Institute of Technology and Research या ठिकाणी अभियांत्रिकी शिक्षण घेतलेलं आहे. तिचं सर्वत्र अभिनंदन होत आहे. स्वातंत्र्य सेनानी जवाहरलाल दर्डा सुवर्णपदक अशा विविध नावांनी असलेले पाच पदक तिला संस्थेच्या एका मोठ्या कार्यक्रमामध्ये बहाल करण्यात आलंय. सिव्हिल अभियांत्रिकी शाखेतून सर्वाधिक गुण घेत कुमारी प्रांजल विद्यापीठाच्या सहा ब्रँचमधनं गुणानुक्रमे पहिली ठरली. चोवीस फेब्रुवारीला संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाच्या चाळीसाव्या दीक्षांत समारंभामध्ये तिला कुलगुरू डॉक्टर मिलिंद बारहाते यांच्या हस्ते सुवर्णपदक देऊन गौरविण्यात आलं. कुमारी प्रांजलने मिळवलेल्या यशाबद्दल आपल्या गुरुजनांना आणि मातापित्यांना त्यानं श्रेय दिलं आहे. कुमारी प्रांजलनं आर्णीच्या शिरपेचामध्ये अभिमानाचा तुरा रोवला आहे. आर्णी शहर आणि तालुक्यातनं तिचे व डेरे परिवाराचे अभिनंदन होत असून सर्व स्तरातून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
नमस्कार, मी प्रांजलची आई. मला दोन मुली आहे. मोठी मुलगी माझी प्रांजल ही लहानपणापासूनच अभ्यासामध्ये जिद्दी आहे आणि तिचं एक टार्गेट होतं की मला गव्हर्मेंट अधिकारी वगैरे व्हायचं आहे, गव्हर्मेंटमध्ये सर्व्हिस करायची आहे आणि त्यानुसार तिने अभ्यासही केला. आज तिला जे पाच गोल्ड मेडल मिळाले आहे, तर आमचं म्हणजे असं अभिमानाने मान अशी उंच केली आहे मुलीनी. आणि मला असं वाटतं की प्रत्येक आईवडिलांना हा क्षण बघायला मिळावा. जेव्हा तिचं तिथे कॉन्व्होकेशन झालं, दीक्षांत समारंभामध्ये जेव्हा तिला मेडल मिळाले, तेव्हा अक्षरशः डोळ्यामध्ये आमचे अश्रू आले होते. कारण की प्रत्येक आईवडिलांना दुसरं काय पाहिजे असते, आपल्या अपत्यांनी शिक्षण क्षेत्रात आपलं नाव करावं हीच प्रत्येकांची अपेक्षा असते. मला दोन मुली आहे, प्रांजल ही मोठी आहे आणि माझी लहान मुलगी जी आहे ती पण स्थापत्य विभागाला दुसऱ्या वर्षाला Yawatmal येथे शिकत आहे. हीच अपेक्षा राहील माझी की सर्वांनाही अशीच मुलं मुलं मुली सगळ्यांना मिळो. आईवडिलांना हीच अपेक्षा असते.
नमस्कार, माझं नाव प्रांजल विश्वजित डेरे. मी आर्णी इथून माझी दहावी केली, नंतर बारावी माझी Yawatmal इथून झाली. नंतर मग मी यवत अमरावती इथून अ, Badnera college, Professor Ram Meghe Institute of Technology and Research Badnera इथून माझं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं. आता मला समोरचं शिक्षण हे हायर एज्युकेशन घ्यायचं आहे, म्हणजेच एम टेक सिव्हिलमधून करायचं आहे आणि नंतर मला सरळ सेवेमध्ये भरती व्हायचं आहे, म्हणजे मला गव्हर्मेंट जॉबसाठी प्रिपरेशन करायची आहे. आणि आम्हाला हेच संदेश द्यायचा आहे आपल्या आर्णीमधल्या सगळ्या विद्यार्थ्यांना की आपण एका छोट्या शहरामधून आला आहे असं बिलकुल समजायचं नाही आहे. आपण खूप काही करू शकतो. आपलं हे खेडेगाव आहे, पण आपल्या शहरामध्ये आपण जर स्वतःवरती कॉन्फिडन्स ठेवला तर त्या कॉन्फिडन्समुळे आपण खूप काही करू शकतो. आणि हाच माझा यशाचं रहस्य आहे, ज्यामुळे मी मेडल इतके घेऊ शकली, कारण स्वतःवरती माझा तितका कॉन्फिडन्स होता. आणि माझं यश हे मी माझ्या सरांना देते, माझ्या यशाचं श्रेय मी माझ्या एच ओ डी सरांना तसेच माझ्या शिक्षक वर्गांना देते आणि नंतर माझ्या आईवडिलांना देते. आणि मला जे पाच मेडल मिळाले आहे ते सिव्हिल इंजिनिअरिंगमधून फर्स्ट आल्याबद्दल आणि इतर शाखा जसे की इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल, कम्प्युटर सायन्स, जितक्याही इंजिनिअरिंग स्टुडंटच्या, जितकी इंजिनिअरिंग कॉलेजच्या ब्रांचेस आहे त्या ब्रांचेसमधून मला फर्स्ट नंबर मिळाल्यामुळे हे पाच गोल्ड मेडल मिळाले आहे.
प्रतिनिधी रफिक सरकार, आर्णी, Yawatmal, N T V news Marathi.